Manoj Jarange Patil यांच्या पाच मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आले. वर्षानुवर्ष चाललेले हे आंदोलन शेवटी एका टप्प्यावर आलं आणि सरकारनेही काही मोठे निर्णय घेतले. तर चला जाणूया या पाच मागण्या कोणकोणत्या आहेत आणि कोणत्या प्रकारच्या आहेत. त्याच्या आधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली, हैदराबाद गॅझेटियरला मंत्रिमंडळ उपस्थितीची मान्यता द्या. दुसरी, Maratha आंदोलकावरील सर्व गुन्हे माघारी घ्या. नंबर तिसरी, सातारा गॅझेटियर महिन्याभरात लागू करणार. नंबर चौथी, आंदोलनासाठी बलिदान दिलेल्या सर्व आंदोलकांसाठी पंधरा कोटींची मदत करणार. नंबर पाचवी, अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींच्या याद्या ग्रामपंचायतीत लावणार. तर दोस्तांनो, Manoj jarange Patil यांच्या पाच मागण्या मान्य झालेल्या आहेत. सरकारने जी आर काढून सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. तर Manoj jarange Patil यांच्या आंदोलनाला यश आलेले आहे. Mumbai त जाऊन आझाद मैदानावर या केलेल्या आंदोलन व आंदोलकांसाठी ही आनंदाची बातमी आहे.